डॉक्टर शोभा बच्छावांच्या विजयात किंग मेकर ठरलेल्या महेश मिस्तरींचा फैसल बिल्डर ग्रुप कडून सत्कार. धुळे महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांचा विजयात किंगमेकर ठरलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख महेश मिस्तरी यांचा फैसल बिल्डर ग्रुपच्या वतीने जंगी सत्कार करण्यात आला आहे. यावेळी महेश मिस्तरींनी देखील सत्कारकर्त्यांचे आभार मानले आहे. धुळे लोकसभा निवडणुकीकरिता महाविकास आघाडीकडून डॉक्टर शोभा बच्छाव यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरविण्यात आले होते. धुळे लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी व जनतेने मतदान रूपी आशीर्वाद दिल्याने बच्छाव यांचा विजय झाला. मात्र धुळे शहरात त्यांच्या प्रचारासाठी जीवतोड मेहनत घेऊन त्यांच्या विजयात धुळे शहरात सिंहाचा वाटा उचलणाऱ्या महेश मिस्त्री यांचा फैसल बिल्डर ग्रुपच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत मिस्त्री यांचा जंगी सत्कार करण्यात आला आहे. यावेळी आयाज शेख, नासिर पठाण, शारिक शाह, फैसल बिल्डर, शोएब पठाण, शाहिद शेख, आफताब मिर्झा, मोईन खान, फैजान सय्यद, सुफियादा सय्यद यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे लोकसभेच्या ऐतिहासिक निकालाबद्दल उमेदवाराचा एक कट्टर असा प्रतिनिधी म्हणून आज माझ्या बांधवांनी माझा या ठिकाणी गजाननवर सत्कार आयोजित केलेला आहे. त्या सत्काराला उत्तर म्हणून मी आज या ठिकाणी आपल्याशी बोलतोय. सर्वप्रथम धुळे लोकसभा मतदारसंघातील सगळ्या जाती धर्मातल्या सगळ्या बांधवांचा, मतदारांचा, पितृतुल्यांचं, बाल अबाल सगळ्यांचे मी इंडिया आघाडीच्या माध्यमातून आभार मानतो का जे कधी नाही घडलं ते या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांनी, आणि यावेळेस निवडणूक ही लोकांनी आपल्या हातात घेतली होती. काका रंगा रंगा बिल्लांनी जे दहा वर्षापासून सातत्याने जे फेकाफेकीचं राजकारण सुरू केलं होतं त्याला आज सडेतोड उत्तर दिलेलं आहे. तर मी धुळे लोकसभा मतदारसंघातील सगळ्या मतदारांचे इंडिया आघाडीच्या माध्यमातून मानाचा त्रिवार मुजरा करतो. यापुढेही इंडिया आघाडीवर असंच प्रेम असू द्या आणि जोही उमेदवार इंडिया आघाडी देईल त्याला आपण असं विजय करा, असं इंडिया आघाडीच्या माध्यमातून एक कार्यकर्ता म्हणून मी नागरिकांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.